नमस्कार मुंबई तुमचं स्वागत आहे नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या कांद्याचे दर घसरलेले आहेत तर आवक वाढलेली आहे गेल्या आठवड्याच्या तुलनेत पंधरा टक्क्यांनी कांद्याचे दर कमी झाले आहेत अठरा ते वीस रुपयांनी मिळणारे कांदे आता तेरा ते चौदा रुपये किलोने विकले जात आहेत तसेच ए पी एम सी बाजारात शंभर गाड्यांची आवक आहे दरम्यान केंद्र सरकारने एक्सपोर्ट ड्युटीच्या निर्णयात बदल केल्याने याचा परिणाम व्यापाऱ्यांवर झाला आहे केंद्र सरकारने थेट माल विक्री करण्याची परवानगी दिल्याने शेतकरी स्वतःच माल विक्री करतात त्यामुळे दर घसरले असल्याचे व्यापाऱ्यांनी म्हटले आहे त्यासोबतच कांद्याचे दर कमी झाले असले तरी ग्राहकांचा प्रतिसाद मिळत नसल्याने कांद्याचा माल बाजार समितीमध्ये तसाच पडून आहे पुढील काही दिवस दर कमी जास्त होणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे भरपूर कमी आली तुलने दहा पंधरा टक्क्यांनी कमी आली आधी किती होते अठरा वीस रुपये आधी विकत होते आता तर तेरा ते पंधरा रुपये विकते आहेत तेरा ते पंधरा रुपये किलो एक्सपोर्ट ड्युटी ते गव्हर्नमेंटने हटवली हे मार्च एक मार्चला आठवलं पाहिजे आणि एक एप्रिल एक महिना उशीर झाला त्यांना त्याच्यामुळं आपला माल जिथे जायचा बाहेर गाव बाहेर देशामध्ये आपल्या शेतकऱ्यांचा माल बाहेर देशामध्ये जायचा तिथे पाकिस्तान माल टाकत आपल्यापेक्षा स्वस्त येते त्याच्यामुळे एक्सपोर्ट वाल्याला म्हणजे पैसे भेट भेटून राहिले त्याच्यामुळं कमी आहे आता सध्या शंभर गाडी आहे पांद्याशे तेराशे ते पंधराशे रुपये प्रत्येक तेरा रुपये गिराईक बहुत कमी आहे कमी गिराहक डायरेक्ट माल जायला सुरुवात केली ना केंद्र सरकारने डायरेक्ट मालाची परवानगी दिली लोकांना त्याच्यामुळं मुंबईमध्ये डायरेक्ट गावावरून दलाल तयार झाले एजंट तयार झाले प्रत्येक गावामध्ये ते डायरेक्ट माल आ, माल मालपाठवतात गोरवली अंधेरी कांदिवली तिकडं विरार भाईंदर त्याच्यामुळं त्याची गिराहक इथं पहिले येत होतं ना मार्केटला की आता येत नाही गिरायकाचा फार मोठा परिणाम झाला डायरेक्ट मालामुळं आणि मग असेच माल पडून राहतात हे मला एवढे भारी भारी माल पडलेत गिराहक नाही बिलकुल एक्सपोर्ट वाले खरेदी करेना सगळं सगळ्याचा प्रॉब्लेम तयार झालाय रेट आहे आता हे तेरा रुपये चौदा रुपयापर्यंत रेट आहे तेरा चौदा एक हजार ते पंधरा